नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता तुम्ही थंबनेलला तर पाहिलात, तांदूळामध्ये ना आपण शेंगदाणे घालून अगदी मस्त अशी रेसिपी करणार आहोत. रोज रोज तुम्ही तेच तेच जेवण खाऊन जर कंटाळा आला असेल ना तर अगदी छान चमचमीत अशी रेसिपी आहे. पण व्हिडिओ मात्र कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग आजची कुठली रेसिपी आहे वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला एक बाउल घेतला आहे आणि त्याच्यामध्ये बघा ह्या वाटीने का नाही 2 वाटी मोजून इतका बासमती तांदूळ घेतला आहे. अगदी तुम्ही रोज घरामध्ये कुठला तांदूळ खाता का नाही तो घेऊ शकता. तांदूळ बघा छान निवडून पाकडून घेतला इथे, म्हणजे कधी कधी तांदूळामध्ये सुद्धा खडा वगैरे एखादा असतो का नाही म्हणून. आता हे तांदूळ का नाही आपल्याला चांगले 2 ते 3 पाण्यात नाही हलक्या हाताने चोळून चोळून धुवून घ्यायचे आहेत बरे का. बघा तांदूळ खराब होऊ नये का नाही म्हणून औषधाची फवारणी केलेली असते. किती घाण आली बघा. तर ते आपण पाणी ना काढून टाकणार आहोत आणि अगदी 2 ते 3 पाण्यात नाही हा तांदूळ स्वच्छ असा धुवून घेतला आहे. आता तांदूळ भिजण्या इतपत एक ग्लासभर इतकं ह्याच्यामध्ये पाणी ठेवलं आहे आणि बाजूला ठेवूयात. म्हणजे हा तांदूळ आपल्याला एक 20 मिनटं भिजत ठेवायचा आहे. तोपर्यंत मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा इथं स्वच्छ धुतलेली कोथिंबीर, 4 हिरव्या मिरच्या, 10 ते 12 इतक्या लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमच इतकी धणे, अर्धा चमच इतके जिरे आणि थोडंसंच एक पाववाटी इतकं सुकं खोबऱ्याच्या चकत्या घेतल्यात. पाणी न घालताना इथं आपल्याला ह्यांचं वाटण करून घ्यायचं आहे. बघा इथं आपलं हे हिरवं वाटण तयार झालं. आता आपण हे बाजूला ठेवूयात. आणि इथं बघा काही मी भाज्या घेतल्यात बरं का. बारीक चिरून अर्धी वाटी इतका कांदा घेतला आहे मध्यम आकाराचा. त्याचबरोबर इथं घेतलेला आहे एक बटाटा ना ह्याच्यावरचं सालं करून बारीक फोडी करून घेतला आहे, पाण्यामध्ये ठेवला आहे बटाटा लाल पडू नये म्हणून. टॅमॅटोसुद्धा बारीक चिरून घेतला आहे. नंतर इथं गाजर, फ्लावर, बीन्स घेतले. त्याचबरोबर मुख्य म्हणजे आपल्याला लागणार आहे शेंगदाणे. ह्याच्यामधली कुठली एखादी भाजी तुमच्याकडे नसेल, नाही वापरला तरीसुद्धा चालेल. पण सध्या मी पावभाजीसाठी भाज्या आणल्या होत्या. पावभाजी करून इथं थोड्या थोड्या भाज्या उरल्यात का नाही त्यामुळे इथं मी वापरल्यात, जसं की गाजर, फ्लावर, बीन्स. बाकी काही शेंगदाणे, टॅमॅटो, बटाटा, कांदा हे तर आपल्या घरी असतंच. आता बघा ह्या भाज्या सर्व स्वच्छ धुवून चिरून घेऊसपर्यंत का नाही एक 20 मिनटं झालीत बरं का. तोपर्यंत का नाही हा तांदूळ आपल्या पाण्यामध्ये छान प्रकारे भिजला गेला आहे. आता चला आपण गॅसकडे वळूयात. भिजवलेला तांदूळ ना त्याच्यातलं संपूर्ण पाणी ही निथळून घेतलं आहे. आता गॅसवरती बघा लोखंडी तवा ठेवला आहे. तवा गरम झाला की पाणी निथळून घेतलेला तांदूळ घालायचा आहे आणि आपल्याला हा तांदूळ ना भाजून घ्यायचा आहे बरं का. त्यातलं का नाही पाणी आठूसपर्यंत आपल्याला चांगला तांदूळ हा भाजून घ्यायचा आहे. तुम्हाला बघा आत्तापर्यंत आपण कुठली रेसिपी करत आहोत हे नव्हतं सांगितलं, पण थोडक्यात अंदाज तर आलाच असेल. तर आज आपण करत आहोत शेंगदाणा फुलाव किंवा ह्याला तुम्ही दाण्यांचा फुलावसुद्धा म्हणू शकता. बघा हलके आपले तांदूळ भाजून झाले ना तर आपण घेतलेला शेंगदाणा होता तो सुद्धा घालून इथं भाजून घ्यायचा आहे. भाजून घातल्यामुळे काय होतं, आपला पुलाव ना छान मोकळा सुळसुटीत होतो, शिवाय चवीला देखील छान लागतो. आता हा तांदूळ भाजून नुसता घ्यायचा नाही, आपल्याला तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे. तर याच्यामध्ये चांगलं साजूक तूप बघा 2 चमचे इतकं घालायचं आहे. अगदी तुमच्याकडे तूप नसेल तेलाचा इथे वापर केला तरी चालेल, वनस्पती तुपाचा वापर केला तरीसुद्धा चालेल.
आता परत ना 3 ते 4 मिनटं चांगले हे आपल्याला शेंगदाणे तांदूळ भाजून घ्यायचं आहे. तुपामध्ये तांदूळ शेंगदाणे भाजले ना तर तांदूळ बघा छान प्रकारे फुलून आपला वर येतो. अगदी जास्त तांदूळ कडक होईपर्यंत आपल्याला भाजायचं नाही, हलकाच भाजून घ्यायचा आहे. हे तांदूळ शेंगदाणे भाजत असताना का नाही गॅस मात्र अति फास्ट ठेवायचा नाही, मध्यम तो कमीच ठेवायचा आहे बरं का. बघा तांदूळ आपला छान प्रकारे फुलला आहे, तांदूळसुद्धा हलका सोनेरी रंग आला आहे बघा, म्हणजेच की भाजला आहे असं समजायचं. आता आपण हा काढून घेणार आहोत खाली एका ताटामध्ये. अगदी तवा उचलून बाजूला ठेवू शकता, पण तवा गरम असल्यामुळे खाली तळाशी जो तांदूळ असतो ना तो कडक होतो अति, त्याच्यामुळे ना एका ताटामध्ये असा वेगळा काढूनच घ्यायचा आहे बरं का. आता बघा तांदूळ काढून घेतला, त्याच गॅसवरती इथं मी कुकर ठेवला. अगदी तुम्ही पातेलं किंवा कढई ठेवू शकता. त्याच्यामध्ये 2 पळी इतकं तेल घातलं आहे, पाव चमच इतकी मोहरी, पाव चमच इतके जिरे घातलेत, काही कढीपत्त्याची पानं घातलेत. त्याचबरोबर इथं खडा मसाला घेतला आहे बघा. खडा मसाल्यामध्ये ना एक चक्री फूल, दालचिनीचे तुकडे, 4 मिरी, 2 लवंग इतकंच घेतले. त्याचबरोबर 2 तमालपत्र घेतले. आता छान प्रकारे हे परतून घेऊयात. आता बघा आपण जो बारीक चिरला कांदा होता ना तो घालून घेऊयात. त्याचबरोबर कांदा आपल्याला हलका परतून घ्यायचा आहे बघा सोनेरी रंग येऊसपर्यंत, जास्त कच्चासुद्धा आपल्याला ठेवायचा नाही. कांदा छान प्रकारे परतून घेऊयात, त्याचा कच्चा पूर्ण पूर्ण जाऊसपर्यंत. कांदा अगदी उभा पातळ पातळ चिरून घेतलात ना तुम्ही तरीसुद्धा चालेल. कांदा कमी वापरला कारण आपण इथं हिरवं वाटण वापरणार आहोत की नाही म्हणून. आता बघा तयार केले जे आपलं हिरवं वाटण होतं का नाही ते संपूर्ण घालून घेणार आहोत आणि ह्याच्यातलं तेल सुटूसपर्यंत चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे हे हिरवं वाटण. आपल्या हिरव्या वाटणामुळेच आपला जो फुलाव आहे तो छान चविष्ट होतो बरं का. चांगलं बघा 1 ते अर्धा मिनिट इतकं परतून झालं की बघा ह्याच्यातलं तेल तुम्हाला वेगळं झालेलं दिसत असेल. आता ह्याच्यामध्ये टॅमॅटो घालून घेऊयात आणि तो सुद्धा चांगला परतून घेऊयात. आपण वाटण करत असताना लसूण वापरला होता, त्याच्यामुळे इथे फोडणीला लसूण वापरण्याची गरज नाही. आता ह्याच्यामध्ये काही मसाले घालूयात, ते म्हणजे बघा हळद, हळद नाही इथं पाव चमच इतकी वापरले. त्याचबरोबर इथं मी गरम मसाला वापरलेला आहे घरी केलेला, 1 चमचभर इतकं वापरला आहे. त्याचबरोबर धना पावडर अर्धा चमच इतके घातलेले आहे आणि एक पाव चमच इतकं हिंग, बस इतकेच मी मसाल्यामध्ये घातलेत. अगदी तुम्ही थोडंसं इथं लाल तिखट वापरू शकता, त्याचबरोबर पुलाव मसाला, व्हेज बिर्याणी मसाला किंवा बिर्याणी मसाला असा कुठलाही मसाला वापरू शकता. मसाले घातल्यानंतर छान प्रकारे परतून घेतलेला आहे बघा. आता हे आपल्याला ह्याच्यामध्ये भाज्या घालायच्या आहेत. भाज्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. इथं बघा आपण गाजर, बीन्स, फ्लावर, त्याचबरोबर बटाटा हे घालून घेतलं आहे, चवीनुसार मीठ घातलं. आता छान प्रकारे भाज्या आपण परतून घेऊयात. अगदी भाज्यासुद्धा मी थोड्या थोड्या वापरल्यात. तुमच्याकडे वाटाणा जर असेल ना, ओला वाटाणा आता बाजारमध्ये भरपूर यायला लागला आहे बघा, वाटाणा वापरू शकता. त्याचबरोबर सिमला मिरची वापरू शकता. आता बघा सर्व छान भाज्या मिसळून झाल्या की इथं पाणी वतायची घाई करायची नाही. याच्यावरती आपण झाकण ठेवूयात 1-2 मिनटासाठी. आपण मीठ घातलं, मिठाचं पाणी सुटतं, त्याच्यामुळे तळाला लागण्याची भीती नाही. 2 मिनटानंतर झाकण काढलं, बघू शकता मस्त बघा एक वाफ बसली भाज्याला, त्यामुळे ना भाज्या खायला छान चवीला लागतात.
आता आपण जो भाजून ठेवलेला तांदूळ आणि शेंगदाणे होते ना ते घालून घेणार आहोत. अगदी तुम्ही कुठल्याही भाज्या न वापरता तांदूळ आणि शेंगदाणे जर असतील ना तरीसुद्धा तुम्ही हा फुलाव करू शकता, कारण इथं आपण दाणे फुलावच केलेला आहे. पण घरामध्ये आपल्या थोड्या थोड्या भाज्या असतात त्या इथं वापरू शकता, म्हणजे आणखीनच छान चवीला लागेल. बघा तांदूळ आणि शेंगदाणे जे भाजलेले घातले सर्व छान परतून घेतलं की मग ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. पण पाणी थंड वापरायचं नाही, गरमच वापरायचं आहे. मी गॅसच्या दुसऱ्या ह्याच्यावरती ना छोट्या पातेल्यामध्ये पाणी हे गरम करून घेतलं आहे. अगदी थोडंच घातलं आहे, साधारण एक अर्धा ग्लास इतकं. बघा तांदूळ जितपत आहे ना तितपतच पाणी घातलं आहे. वरनं बारीक चिरले कोथिंबीर घातले आणि आता आपल्याला ह्याच्या कुकरचं ना झाकण लावून घ्यायचं आहे आणि 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. पाणी जर तुमचं जास्त झालं ना तर जो हा राईस आहे, जो हा फुलाव जो आपला आहे ना तो जास्त चिकट होतो बरं का, म्हणजेच की अतिमऊ होतो, जरा असं सुटसुटीत मोकळा होत नाही. बघा कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्या की कुकर खाली काढून घेतला आहे. कुकरमधली जी हवा असते ना ती शिट्टीमधून पूर्ण आपल्याला वेगळी करून काढून घ्यायची आहे. आणि मग बघा झाकण काढून घेतलेलं आहे. आणि बघा इथं आता मी राईस आपला जो भात आहे तो शिजला का चेक करते. मस्त इथं भात शिजलेला आहे आणि बघा तांदळाचे आपले तुकडेसुद्धा झालेले नाहीत. मस्त जसा बासमती तांदूळ फुलला बघा, बघा अगदी लांब लांब तुम्हाला इथं दिसत आहे. आणि रंग बघा किती सुरेख छान आलेला आहे आपल्या ह्या दाण्या फुलावला. आपले हे शेंगदाणे शिजल्यानंतर बघा अगदी मस्त फुललेले आहेत आणि सुगंध तुम्हाला सांगायला गेलात अगदी घरभर छान घमघमाट उठला आहे बघा. रोज रोज आपण बघा चपाती भाजी संध्याकाळी जेवणासाठी करतो, पण काहीतरी वेगळं खावंसं असतं. रोज रोज चपाती भाजी खाऊन कंटाळा आलेला असतो किंवा तितकासा करायला कधी कधी वेळ नसतो. मग तुम्ही अगदी झटपट ना असा दाण्याचा फुलाव करू शकता. तुमचा कमीत कमी वेळेमध्ये हा दाणे फुलाव बनवून तयार होतो आणि अगदी सगळ्यांना आवडतो बरं का. चवीला फार छान लागतो. अगदी तुम्ही आठवड्यातनं 1 ते 2 वार ह्या दाण्या फुलावासाठी नेमून ठेवायला बरं का, इतका छान होतो. आता बाजारामध्ये ना थंडीमुळे भाज्या छान यायला लागल्यात, मस्त की भरभरून भाज्या वापरून तुम्ही हा फुलाव करून बघा. फुलाव त्याच्याबरोबर मस्त लोणचं आणि एखादा पापड, वाव मस्त असं जेवण होतं बरं का. त्याच्या अगोदर मी वेगवेगळ्या फुलावांचे यांचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेत. हिरवा वाटणातला फुलाव, टॅमॅटो फुलाव, त्याच्यासोबत ना मी रायता ह्यांचेसुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेत, ते पाहू शकता तुम्ही. ह्या राईसोबत रायता कोशिंबीर खाल्लात ना तरीसुद्धा खूप छान लागतो हा पुलाव. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका, व्हिडिओ शेअर करा आणि हो असे छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.